नमस्कार, आपण पाहतो आहात Yug Badal news Marathi. The Akola urban cooperative बँकच्या कर्मचारी वर्गाकडून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती उत्साहात संपन्न. The Akola urban cooperative bank limited अकोलाच्या कर्मचारी वर्गाकडून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. अकोला येथील स्थानिक अशोक वाटिका येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी येणाऱ्या बंधू भगिनींसाठी सकाळी 10:30 ते रात्री 10 या वेळेत शीतपेय कैरी पाणी आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रम बँकेचे अध्यक्ष माननीय रामेश्वरजी फुंडकर, उपाध्यक्ष माननीय शंतनुजी जोशी, सचिव माननीय बाबासाहेब पाठक, माननीय संजयजी कोटक, माननीय दीपकजी माई, माननीय प्रमोदजी शिंदे व मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय राजनजी सोनटक्के यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सकाळी 10:30 वाजता संपन्न झाला. अशोक वाटिकामध्ये तथागत गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यास उपस्थित मान्यवर संचालक व माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. बँकेकडून उभारण्यात आलेल्या स्टॉलमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी अध्यक्ष माननीय श्री रामेश्वरजी फुंडकर व माननीय श्री बाबासाहेब पाठक संचालक यांनी आपले विचार व्यक्त केले. यावेळी अकोला अर्बन को ऑपरेटिव्ह बँकेचे पदाधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
म्हणजे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, दीन, दलित, शोषित, पीडित, वंचित या घटकातल्या लोकांचे खरे हितचिंतक, त्यांच्याकरता संघर्ष करणारे, त्यांना योग्य वाट दाखवणारे बाबासाहेब
23 तारखेला औरंगाबादला जाशील का? 23 तारखेला औरंगाबादला
यांचं महत्त्व फक्त भारतातच नाही
वर्किंग डे आहे.
तर कोलंबिया विद्यापीठातून अर्थशास्त्राची PhD घेणारे
सांगतो रे बाबा, कारण आता 2 दिवस मीटिंगला गेलो आणि एक दिवस सुट्टी झाली, 4 दिवस सुट्ट्या झाल्या सगळ्या.
आणि क्रमांक 1च्या मार्काने ते एकमेव भारतीय आहेत.
मीटिंगला काय?
ते नुसते घटनेचे शिल्पकार नव्हते, ते अर्थशास्त्रज्ञ होते, समाजकारणी होते, राजकारणी होते.
वर्किंग डे, 2 दिवस वर्किंग डे झाले. त्या दिवशी तू बी 2 दिवसाचं लोकल कर, ते हॅम्पर झाले.
समाजाच्या प्रत्येक घटकाशी, प्रत्येक अंगाशी त्यांनी त्यांच्या बुद्धिचातुर्याने स्पर्श केलेला आहे. विशेषतः त्यांनी आपल्या जीवनामध्ये लोकांना शिक्षणाचं महत्त्व समजून सांगितलं की तुम्ही शिका, शिका, संघटित व्हा आणि संघटित झाल्यानंतर संघर्ष करा.
त्यांनी सांगितलं की शिक्षण याच्यासाठी आवश्यक आहे की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते दूध जो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. याचा अनुभव आपण नेहमी घेतो. अशा या महामानवाची जयंती आपण साजरी करत आहोत. देशभरच नाही तर विदेशात सुद्धा अनेक ठिकाणी बाबासाहेबांची जयंती साजरी होते. त्यांनी जो आपल्याला मार्ग दाखवलेला आहे तो समाजकारणाचा असेल, राजकारणाचा असेल, घटनात्मक अधिकार असतील, त्या मार्गाने चालणं हीच खरी त्यांना आदरांजली ठरेल. मी अकोला अर्बन बँकेतर्फे, बँकेच्या संचालक मंडळातर्फे, कर्मचाऱ्यांतर्फे त्यांना अभिवादन करतो.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.